नमस्कार, पूज्यनगरी न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. पूज्यनगरी न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मराठा आरक्षणासाठी लढा देणारे मनोज जरांगे पाटील यांचा जीवन प्रवास आता रुपेरी पडद्यावर. शिवाजी दोलताडे दिग्दर्शित संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हा चित्रपट येत्या चौदा जून रोजी संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होणार. अभिनेते रोहन पाटील यांनी साकारली मनोज जरांगे पाटील यांची भूमिका. चित्रपटाचे परंडा येथे प्रमोशन.
राज्यातलं ज्या व्यक्तीने सिस्टम हलवलं, बलाढ्यांनाही घाम फोडला, ते आदरणीय मनोज जरांगे पाटील यांच्यावरती अ, सिनेमा बनलेला आहे. सिनेमाचं नाव आहे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील आणि हा सिनेमा आता प्रदर्शनाच्या तोंडावरती आलेला आहे. अ, येणाऱ्या चौदा जून दोन हजार चोवीसला हा सिनेमा राज्यभर खूप मोठ्या पद्धतीने प्रदर्शित होतोय.
या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल नंदाज किचन परंडा. आता घेऊन येत आहोत जेवणासह फॅमिलीसाठी नाश्त्याची उत्तम सोय. पुरी भाजी, वडा भाजी, पावभाजी, मिसळपाव, पोहा यांसह सर्व प्रकारच्या नाश्त्याची सोय उपलब्ध. पत्ता सद्दिवाल कॉम्प्लेक्स, महाराणा प्रताप बावची चौक. आता बातमी विस्ताराने. मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी संघर्ष करत असलेले मनोज जरांगे पाटील यांच्या आयुष्याचा वेध घेणारा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हा चित्रपट येत्या चौदा जूनला संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होण्यासाठी आता सज्ज झाला आहे. या चित्रपटाचा मुहूर्त हा जालना जिल्ह्यातील आंतरवाली सराटी येथे करण्यात आला होता आणि आता या चित्रपटाच्या प्रमोशनला सुरुवात करण्यात आली आहे. सोमवार दिनांक तीन जून रोजी परंडा येथे चित्रपटाचे प्रमोशन करण्यात आले. यावेळी अभिनेते रोहन पाटील, दिग्दर्शक शिवाजी दोलताडे यांचा सकल मराठा समाजाच्या वतीने सत्कार करण्यात आला. सोनाई फिल्म्स क्रिएशन निर्मिती संस्थेचे गोवर्धन दोलताडे यांनी चित्रपटाच्या निर्मितीसह चित्रपटाचं लेखनही केलं आहे. रामदास मेदगे, विठ्ठल पचपिंड, जान्हवी तांबे, दत्तात्रय लोहकरे, कार्तिक दोलताडे पाटील नर्मदा सिने व्हिजन्स सहनिर्माते आहेत. तर डॉक्टर सुधीर निकम यांनी संवाद आणि पटकथा लिहिलेली आहे. या चित्रपटात अभिनेता संदीप पाठक, सागर कारंडे, अरबाज शेख, मोहन जोशी, श्रीनिवास पोकळे, संजय कुलकर्णी, अभिनेत्री सुरभी हांडे, माधवी जुवेकर, विजय मिश्रा, विनीत भोंडे, सुनील गोडबोले, माधव अभ्यंकर, सोमनाथ अवघडे, किशोर चौगुले, सिद्धेश्वर झाडबुके, उर्मिला डांगे यांच्या प्रमुख उप- भूमिका आहेत.
आज अ, या ठिकाणी जमलेला सकल मराठा समाज परांडा बार्शी यांचं मी आभार व्यक्त करतो. माझं नाव रोहन पाटील. मी तसा मूळचा मराठी फिल्म इंडस्ट्रीतला अभिनेता आहे. याच्यापूर्वी माझे बरेचसे सिनेमे प्रदर्शित झालेत. आता माझ्याबरोबर उपस्थित असलेले अ, लेखक निर्माते गोवर्धन दोलताडे, डॉक्टर मांजरे आणि सहकारी आज आपल्याला परांडा नगरीमध्ये येण्याचा संदर्भ असा की आपण गेल्या आठ नऊ महिन्यापासून एक नाव जगात गेलेलं बघतो किंवा राज्यातलं ज्या व्यक्तीने सिस्टम हलवलं, बलाढ्यांनाही घाम फोडला, ते आदरणीय मनोज जरांगे पाटील यांच्यावरती सिनेमा बनलेला आहे. सिनेमाचं नाव आहे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील आणि हा सिनेमा आता प्रदर्शनाच्या तोंडावरती आलेला आहे. येणाऱ्या चौदा जून दोन हजार चोवीसला हा सिनेमा राज्यभर खूप मोठ्या पद्धतीने प्रदर्शित होतोय. आम्हाला जरांगे पाटील म्हणले होते की तुम्ही चित्रपटाच्या प्रमोशनची काय फिरायला जायची कुठं गरज नाही, तुम्ही सिनेमा बनवा आणि रिलीज करा, माझा समाज सिनेमाला बघेल. पण आम्ही एक काळजीपूर्वक म्हणून जसं जरांगे पाटील तळागाळापर्यंत पोहोचले तसं आम्ही जिल्हा नाही तर प्रत्येक तालुक्यामध्ये जाऊन समाजाला आणि समाजाव्यतिरिक्त सगळ्या माणसांना जाऊन भेटतोय. कारण हा सिनेमा आम्ही जरांगे पाटलांनी एका अटीवर आम्हाला बनवायला दिला की मी तुम्हाला चित्रपट बनवायची परवानगी देतो, पण सगळ्या जाती धर्मातली लोक माझा सिनेमा बघतील असा सिनेमा बनवा. त्याच्यामुळे आपल्याकडे मी खात्रीपूर्वक सांगतो की जो सिनेमा संघर्ष योद्धा चौदा जूनला रिलीज होतोय, सगळ्या जाती धर्मातली लोक बघतील आणि जाताना एकच शिकून जातील की आपण संघर्ष कसा करावा तो आदरणीय जरांगे पाटलांसारखा करावा. तुम्हाला कसलाही आधार नसताना, तुमच्या शरीराचा पण आधार नसताना तुम्ही यशाचा डंका वाजवू शकता, पण तो संघर्ष जरांगे पाटलांसारखा असावा. आणि ह्या सिनेमामध्ये खूप चांगल्या पद्धतीने दाखवलेलं सिनेमा खूप चांगला आहे. ह्या चित्रपटात मी जरांगे पाटलांची भूमिका निभावली, स्वतःला खूप भाग्यवान समजतो की ज्या आसनावरती आदरणीय जरांगे पाटील बसतात त्या आसनावरती जरांगे पाटलांच्या नंतर त्यांच्यानंतर जर कोण बसला असेल तर त्या जागेवर मी त्या भूमिकेमुळे मला बसण्याची संधी मिळाली. खूप स्वतःला भाग्यवान समजतो. हा चित्रपट राज्याच्या पुढे एक संघर्ष काय असतो हे दाखवून देणार आहे. त्याच्यामुळं संघर्ष हा प्रत्येक जातीतल्या व्यक्तीला आला, त्याच्यामुळे संघर्ष बघायसाठी आणि संघर्षातून मोठं कसं व्हायचं हे बघायसाठी आपल्याला येणाऱ्या चौदा जूनला आदरणीय जरांगे पाटलांवरती बनलेला चित्रपट, हा चित्रपट म्हणू नका, एक विचार आहे, एक संघर्ष आहे आणि हे जाणून घेण्यासाठी आपल्याला आपल्या परिवारासह थिएटरमध्ये जाऊन ह्या गोष्टीचा आनंद घ्यावा लागेल. या ठिकाणी आलेला सकल मराठा समाज परांडा आणि काही पत्रकार बांधव यांचे मी स्वागत करतो. खूप चांगल्या पद्धतीने रिस्पॉन्स भेटतोय. जसं आदरणीय जरांगे पाटलांना भेटला सभेला तसं आम्हाला सुद्धा आम्हाला आपल्याला सांगतो, ज्यावेळेस आम्ही प्रमोशनला फिरतोय त्यावेळेस आम्हाला तालुक्यात तालुक्यात चारशे पाचशे लोक भेटतात. म्हणजे हे प्रेम आदरणीय जरांगे पाटलांवरती आहे आणि त्यांनी जे कर्तृत्व त्यांचं जे कर्तृत्व आहे त्या गोष्टीवरती प्रेम आहे. आणि खरोखर एक सर्वसामान्य माणूस आहे, त्या माणसाने केलेली ही क्रांती ही प्रत्येकाला बघायला आवडेल. आणि ह्या सिनेमातून एवढंच दाखवलंय की जरांगे पाटलांना हा लढा का उभा करू वाटला आणि त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये हा लढा कसा उभा केला आणि ते लढा लढत असताना काय संघर्ष वाट्याला आला. कारण मध्यंतरीच्या कालखंडामध्ये असं सांगण्यात आलं काही ह्याच्याकडून लोकांकडून की लाठीचार्जमुळे जरांगे पाटील मोठे झाले असं म्हणता येणार नाही आपल्याला, तो झालेला अन्याय होता. पण जरांगे पाटलांचा लाठीचार्ज पूर्वीचा संघर्ष हा महाभयंकर होता, फक्त तो पडद्यावर आलेला नव्हता कुठं. आता फक्त जरांगे पाटील आपण मोठे झालेले बघितले, त्याच्यामुळे आशा करतो की आपण जात म्हणून नाही, एक सर्वसामान्य माणूस आपल्या मातीतून तयार कसा झाला आणि त्यांनी हे सगळं विश्व उभा कसं केलं हे बघण्यासाठी आपल्याला सिनेमा बघावा लागेल. मी परांडावासियांचा पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो. आपल्या परांड्यामध्ये थिएटर कुठं नाही मला समजलं, पण बार्शी असेल, करमाळा असेल, आपण सिनेमा आपल्या परिवारासह आज आवर्जून जाऊन बघाल आणि जरांगे पाटील पूर्णपणे जाणून घ्याल अशी आशा करतो. आपण एवढ्या मोठ्या संख्येने आलात, आपले आभार व्यक्त करतो आणि थांबतो.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी Pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.